बुडालेल्या मुलांच्या शोधासाठी एसडीआरएफचे जवान गुरुवारी सकाळी पोहोचले होते. सकाळी त्यांनी मुलांचे शोध सुरू केल्यानंतर त्यांची बोट बुडाली. या दुर्घटनेत तीन जवानांचा मृत्यू झाला आहे, तसेच दोन जवानांचा शोध सुरू आहे. अहमदनगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यात प्रवरा नदीत पोहण्यासाठी गेलेल्या दोन युवकांचा बुधवारी बुडून मृत्यू झाला. सागर पोपट जेडगुले वय पंचवीस, राहणार धुळवड, तालुका सिन्नर आणि अर्जुन रामदास जेडगुले वय अठरा, राहणार पेमगिरी, तालुका संगमनेर अशी त्यांची नावे आहेत. या मुलांच्या शोधासाठी एसडीआरएफचे जवान गुरुवारी सकाळी पोहोचले होते. सकाळी त्यांनी मुलांचा शोध सुरू केल्यानंतर त्यांची बोट बुडाली. या दुर्घटनेत तीन जवानांचा मृत्यू झाला आहे, तसेच दोन जवानांचा शोध सुरू आहे. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.